अखेर युतीच्या चर्चा वांझोट्याच ठरल्या. अखेर युतीच्या चर्चा वांझोट्याच ठरल्या. तब्बल पंधरा दिवसापासून भाजपा आणि शिवसेना नेत्यांच्या महायुती करण्यासाठी सुरू असलेल्या चर्चेच्या गुऱ्हाळावर पूर्णविराम लागला असून अखेर उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या क्षणी भाजपा नेते माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी महायुती तुटल्याचे जाहीर केल्याने राजकारणात कोणी कायमचा शत्रू वा कायमचा मित्र नसतो, याचाच प्रत्यय याचाच प्रत्यय मतदारांना आला आहे. सत्तेचा सोपान चढण्यासाठी राजकीय आयुधांचा वापर करून शेवटच्या क्षणापर्यंत झुलवत ठेवणाऱ्या राजकीय पक्षांनी मतदारांचा मात्र भ्रमनिरास केला आहे. या निवडणुकीत मतविभाजनाचा लाभ कोण उठवतो हे निकालानंतरच कळू शकणार आहे. एकूणच महायुती तुटल्याने या निवडणुकीत साम, दाम, दंड आणि भेदाचा प्रचंड वापर होऊ शकतो, अशी भीती आता मतदारांतून व्यक्त केली जात आहे.
युती झाली होती, आता काय नेमकं
ते एक बघा, युती करण्यासाठी सर्व प्रयत्न झालेले आहे. आकडा पैतीस आणि तीसचा फायनल झाला होता, तरी त्यांचा असा बोलणं की आम्हाला पैतीस द्या आणि तुम्ही तीस घ्या, तर त्यालाही आमची तयारी होती. पण जिथे जिथे आमचे नगरसेवक जसं महावीर डक्का तिथे आम्हालाच पाहिजे, रमेश गौरक्षक आम्हालाच पाहिजे, कपिल भुर श्रवण भुरेवाल आम्हालाच पाहिजे. आमचे जेडे जे काँग्रेसमधून जे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि जे शंभर टक्के त्यांच्या वार्डात काम आहे आणि एका नगरसेवकमुळे चार चार लोक निवडून येतात, अशा जगात ते मागू लागले, मग ही फिसकली आणि युती तुटली.
आता आता काय भाजप स्वतः स्वबळावर
आता किती जागांवर लढणार आहे आपण?
हो हो, स्वबलावर लढणार, स्वबल स्वबलावर.
पासष्टच्या पासष्ट जागा लढणार, पासष्टच्या पासष्ट जागा लढणार, सिक्स्टी फाय जागा लढणार.
हा, सिक्स्टी फाय से सिक्स्टी फाय लढणार
बरं, आणि मित्रपक्ष देखील सिक्स्टी फाय जागा लढणार असणार.
मी, ते मला माहित नाही.
ओके सर, हिंदी में बताइए आज.